संबंधित एरियात काय चालले आपल्याला त्याची क्षण मात्र कल्पना नसते. आपण एखादा पॅक घेतला, घरात शांत बसलो, गेलो व्यसनाच्या आहारी. घरी पबजी खेळलो, कधी कॅन्डी क्रश खेळला, कधी मोबाईलवर चॅटिंग केली, किंबहुना अदर अदर इत्यादी इत्यादी. आपण त्याच्या आहारी गेलो की आपल्याला बाहेरच्या दुनियेशी काडी मात्र घेणं देणं नाही. आपल्या बाजूच्या माणसाला काय झालं तरी आपल्याला काही कळत नाही. म्हणजे एकंदरीत व्यसनाधीनता ही इतकी रुजलेली आहे की त्याचे मूळ आपल्याला खोडायचे जरी झाले तरी ते आपल्याला खोडता येणार नाही. पण ही व्यसनाधीनता रुजतेच कशी? आपण कधी विचार करतो का? जुनी पिढी एकत्रित होती. एकत्रित कुटुंबामध्ये आई, आजी, आजोबा, आपले नातलग, आत्ता नानांपासून सर्व वावरायचे. परंतु आता मी दोन, मी आणि माझे दोन, या दोन संकल्पनेमुळे व्यसनाधीनतेला पूर्णपणे प्राबल्य मिळालेलं आहे. आता तर एकच असल्यामुळे भांडणार कोणाशी आणि भांडण झाले तरी सांगणार कोणाशी? त्याच्यामुळे आपण डायरेक्ट व्यसनाच्या आहारी जातो. राग आला, गेलो बिअर बारमध्ये, दोन पॅक मारले, झालं शांत. किंबहुना राग आला, एखादे गाणं ऐकत बसलो आणि तासन तास त्याच्यात रमलो, झालो व्यसनाच्या अधीन. परंतु याचाच एकंदरीत तोटा आपल्याला काय होतोय की आपल्यातला कौटुंबिक संवाद हा हरवलेला आहे. आपल्याला भावना व्यक्त करता येत नाही. आपण जितक्या सहजतेने चिडतो तितक्या सहजतेने आपण एकमेकांशी बोलू शकत नाही. किंबहुना माफी मागायला देखील आपण घाबरतोच. मी माफी का मागू? माफी मागितल्याने दरवेळेला मला गृहीत धरलं जाईल, हाही मनात प्रश्न येतोच. पण आपण जे काही वागत आहोत ते एका एका व्यसनाधीनतेच्या आहारी गेलेलो आहोत. मग ते व्यसन कोणतंही समजू नका. आपण साधं तासन तास जर मोबाईल जरी वापरत असलो तरी आपण व्यसनाधीन आहोत हे आपण मान्य केलंच पाहिजे. आणि एक व्यसनाधीन व्यक्ती देशाचं किती मोठं नुकसान करू शकतो हे आपल्याला आता नाही कळणार, पण जेव्हा देश आपल्या हातातून जाईल तेव्हा आपल्या लक्षात येणार. आजची व्यसनाधीनता म्हणजे मतदानाच्या दिवशी फिरायला जाणं, एन्जॉईंग. मतदान कशाला करायचंय? आपल्या फायद्याचं आहे का? नाही. आपण निवडून आला तरी तो त्याचं घरच भरतो, आपल्या घराचं काय? आपलं घर रिकामीच. ही जी विचारांची एक व्यसनाधीनता लागलेली आहे ती कुठेतरी संपायला हवी आणि संपायला हवी. आणि त्यासाठीच आपल्याला एका एका विशिष्ट वळणावर एखादी गोष्ट मर्यादेच्या टप्प्यातच आपल्याला ठेवून ती आपण जगली पाहिजे, तरच आपल्याला त्याचं व्यसन लागणार नाही. आणि व्यसन नाही लागले तर आपले सामाजिक भान मजबूत असेल, सामाजिक भान मजबूत असेल तर आपलं आरोग्य मजबूत असेल, आरोग्य मजबूत असेल तर आपलं कुटुंब मजबूत असेल, आपलं कुटुंब मजबूत असेल तर आपला समाज मजबूत असेल, आपला समाज मजबूत असेल तर आपलं शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, इतर इतर जे काही क्षेत्र आहेत त्याच्यात आपली उत्तुंग क्षेत्र असेल आणि त्याच्यामध्ये एकूणच काय चालले आहे याचा एकंदरीतचा पाढा आपल्याला माहिती असेल आणि याच्यात मी काय करू शकते किंवा मी काय करू शकतो किंवा शकते याचं जे भान आहे जे आपण जास्तीत जास्त रुजू शकतो आणि एकंदरीत आपला राष्ट्रविकास हा इतका झपाट्याने होईल आणि आपल्या बुद्धिमत्तेला मिळणारी चालना ही आपल्या देशाच्या विकासासाठीच वापरली जाईल आणि त्याच्यातून घडेल तो आपला राष्ट्रविकास.
असतील त्याने आल्या की उपस्थित यायचे आहे.
म्हणून भारतासारख्या युवा देशाने कोणत्याही व्यसनाच्या आहारी न जाता भजन कीर्तनात रमावे, जन कीर्तनात रमावे पण मर्यादेत, एखाद्या खेळात रमावे पण मर्यादेत, एखाद्या छंदाच्या आहारी जावे पण मर्यादेत, दारू सिगारेट गुटखा घ्यावी पण मर्यादेत. अति केला तर त्याचं व्यसन आपल्याला भोगायचं आहे आणि एकंदरीत त्याचा प्रभाव आपल्या राष्ट्रावर होणार, आपल्यावर होणार, आपल्या कुटुंबावर होणार, इवन माझ्यावर होणार. मी गेलो काही नाही संपणार, पण माझ्या पाठीवर अनुकूलन करणारे अनेक लोक आहेत आणि जी माझं बघून जगतात, जी आज मला फॉलोअप करतात, दादा असं वागला, ताई असे वागले, आई अशी वागली, बाबा असे वागले, तर मी का नको वागू? अरे बाबा दारू प्यायचे ना ग, मग मी का नको ग घेऊ? तू बाबांना कधी ओरडलीस का? तर मला का ओरडतेस? तू बाबा गुपचूप गुपचूप तंबाखू खायचे तेव्हा त्यांना कधी नाही ओरडली आणि आता माझ्या हातात तंबाखूची पुडी पाहतेस तर तू मला एका दांडाने मारायला निघालीस.
ज्या ज्या बाईक ज्या गाड्या तिथे इथं मैदानामध्ये आहेत त्या सर्व बाईक मैदानाच्या बाहेर घेऊन जावे, नाहीतर आमची मग कमिटी येऊन बाईक बाहेर घेऊन जाईल.
हे जे आजची जी वाक्य आहेत म्हणजे ही सर्व आपण अनुकूलनातून बघतो, अनुकरण आपण करत असतो. म्हणजे मोठ्यांपासून लहानांपर्यंत व्यसनं ही पोचत असतात. जर ही व्यसनं आपणच बंद केली तर व्यसनाधीनता नावाचे मूळ हे कायमचे राहील, सवयी सवयी राहतील, माणूस माणूस राहील, छंद छंद राहील, समाज समाज राहील.
ज्या ज्या बाईक किंवा फोर व्हीलर इथं ग्राउंडमध्ये आलेल्या आहेत त्याने आपल्या बाईक आणि फोर व्हीलर मैदानाच्या बाहेर घेऊन जावे, नाहीतर आमची कमिटी आल्यानंतर मग बाईक तुमच्या बाहेर घेऊन जातील.
म्हणजे जी एकूणच स्थैर्यता आहे ती आपल्या आयुष्याला लाभेल.
सर्व बाईक सर्वांना सूचना आहे, आपल्या प्रत्येकाने गाड्या मैदानाच्या बाहेर घेऊन जाणे, नाहीतर मग आमची कमिटी आल्यास मग तुमच्या गाड्या बाहेर घेऊन जाईल.
धन्यवाद.
शेवटचा स्पर्धक आहे सुनील पाटील. आदरणीय व्यासपीठ, गौरव स्पोर्ट्स.
द्रोणागिरी स्पोर्ट्समॅन यांनी या ठिकाणी आज मला बोलण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. ए मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनको जरा याद करो. भारत स्वातंत्र्य मिळवून दिल्यानंतर ज्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आहुती दिली, असं हे अनेक स्वातंत्र्य सैनिक आपल्या डोळ्यासमोर येतात. ते महाराष्ट्राचे पहिले असतील ते वीर सावरकर, की ज्याने संपूर्ण ते सागर बघून आला आणि आल्यानंतर काय म्हणतो, मैं परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. का स्वातंत्र्याच्या विचारांनी जर बघितलं तर काय आपल्या अंगावर काटा येतो, काय हे लोक असतील, काय मनामध्ये या स्वातंत्र्याबद्दल त्यांच्या मनामध्ये भावना असतील. दुसरा एक स्वातंत्र्य सैनिक आठवतो तो म्हणजे भगतसिंग. ना मेरे एक अकेले बेटे को क्यों आप मान रहे हो? ये मेरे भारत में जितने लड़के लड़के हैं, वो मेरे सब तो मेरे भाई है. वो मैं सिर्फ आपका एक बेटा हूँ, लेकिन ये भारत भूमि के सब लोग, ये जो बेटे हैं ये धरती माँ के बेटे हैं, ये भारत माँ के बेटे हैं. हे या भारत देशाने आपल्याला काय दिलं? अहो काय दिलं नाही या भारत देशाने? आज आपण या ठिकाणी स्टेजवर माणसं बघतो, आज आपण या ठिकाणी खेळणारी मुलं बघतो. हा भारत देशाने दिलं. आणि हे स्वातंत्र्य मिळवून देणारे हे जे काही क्रांतिकारक होते, जे काही नेते होते, त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. बाबू गेने असेल किंवा भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे डोळ्यामध्ये समोर आले की आपल्या समोर त्यांचं बघतो की हे तरुण बाळ पोरं कशी जात असतील.
हॅलो, ग्राउंड नंबर 1 वरचा सामना 10 मिनिटाच्या चुकीचं मारले रद्द करण्यात येईल.
आणि महाराष्ट्र म्हटलं की महाराष्ट्रामध्ये असं एकही व्यक्ती असं नाही, म्हणजे असं एकही व्यक्ती असं नाही ज्याच्या तोंडून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव नाही येणार.
हल्ले नाही तर रद्द रद्द करण्यात येईल.
तसेच या शिरढोण या गावातील आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांनी सुद्धा या स्वातंत्र्यासाठी आपली आहुती दिली.
तेव्हा पहिल्या संघाला सूचना आहे, दोन्ही संघ इथे उपस्थित असतील त्यांनी आल्या की आपले उपस्थित द्यायचे आहे.
पण आज बघितलं या भारत देशासाठी, या भारत देशाने आपले काय दिलं नाही. आज आपण सगळ्या गोष्टी आपण वावरतो.
आणि वारंवार सूचना दिल्या तरी ते संघ इथे उपस्थित येत नाही, परत मग उशीर होऊन जाईल सामन्याला.
आज जगामध्ये फिरण्याचे स्वातंत्र्य दिलं, आज मला या ठिकाणी भाषण करण्याचं स्वातंत्र्य सुद्धा दिलं. आणि आज आपण कुठेही जातो, कुठेही वावरलं, या भारतभूमीमध्ये कुठेही जा, आपल्याला मोफत असं भूमीमध्ये कुठेही जा, आपल्याला मोफत असं वावरण्याचे अधिकार दिलेला आहे. ही कशामुळे झालं? बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही संविधान लिहिलं आणि त्या संविधानानुसार आज आपण भारत भ्रमण करतो, आज आपण विविध खेळामध्ये सहभाग घेतो. कोणी इथे आता मगाशीपासून बघतो भाषण येतात या करतात, म्हणजे कोणी सुद्धा भाषण स्वातंत्र्य सुद्धा दिलं आणि कोणाला लहान मुलापासून ते शेवटच्या वयोवृद्धापर्यंत त्यांना भाषण करण्याचं परवानगी आहे. काय नाही दिलं.